कोणले कोणले थापेल वडी किंवा पाटवडी आवडस मग चला हजेरी लावा. 1 कप बेसन पीठ लेवानं, तेनामा थोडं थोडं करीसन पाणी टाकानं, मिक्स करानं. 1.5 कप पाणी लागेल शे आठे 1 कप बेसन पीठ साठे. आते 8-10 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूणना पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं येनं वाटण करानं. गॅसवर कढई ठेवानी, 2 पळी तेल टाकानं, अर्धा चमचा मोहरी आणि थोडंसं हिंग टाकानं, हिरवी मिरचीनं वाटण टाकीसन परताई लेवानं. थोडीशी पाव चमचा हळद, चवपुरतं मीठ टाकानं, बेसन जे आपण मिक्स करेल होतं ते टाकीसन चांगलं असं परतत राहावानं, मिक्स मस्त घट्ट होई जास हाई. आणि कोथिंबीर टाकानी बारीक कापेल आणि झाकण ठीसन 3-4 मिनटं वाफ काढ लेवानी लो फ्लेमवर. झाकण काढानं, एखाद मिनटं परतावानं, आपलं बेसन तयार शे. ताटले तेल लाई लेवानं, बेसन टाकानं आणि मस्त असं हातवरी नाही तर तांब्यावरी म्हणा, स्पॅच्युलावरी असं थापी लेवानं मस्त. त्यानावर खोबरं किसेल टाकानं, बारीक कापेल कोथिंबीर टाकानी आणि अशा पाटोड्या कापी लेवानं, थंड करानं 5-10 मिनटं आणि पाटोड्या आपल्या तयार शेतीस. आमटीमध्ये टाकीसन खा, नाही तर मग अशाच खा, गैरा भारी लागतस. करी देखा आणि चॅनल.